छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की.
किल्ले रायगडावर पुजाऱ्यांसाठी शासनामार्फत एक सूट ठेवणार, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं आश्वासन. नामदार भरतशेठ गोगावले यांचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी केलं स्वागत. छत्रपतींच्या किल्ले रायगडावर पूजेसाठी येणाऱ्या पुजाऱ्यांसाठी राहण्यासाठी बंदोबस्त करणार. नामदार गोगावले यांनी धारकऱ्यांना भोजन वाटप करत स्वतःही घेतला धारकऱ्यांसोबत भोजनाचा आनंद. गेल्या 7 तारखेपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी हे रायगडमध्ये दाखल झाले असून आज त्यांचा मुक्काम खर्डी येथे असून उद्या ते रायगडावरती पोहोचणार आहेत आणि उद्या शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे गुरुजी हे आपल्या धारकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. 3 दिवसांचा हा पायी प्रवास करत आज सकाळी धारकरी रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या खर्डी गावात पोहोचले. या ठिकाणी धारकरी यांच्यासाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सर्व धारकऱ्यांनी भोजनाचा आनंद घेतला. यावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी खर्डी येथे जाऊन भंडाऱ्याच्या ठिकाणी भिडे गुरुजी यांची भेट घेतली. जवळपास पहिल्या दिवसापासूनच नामदार भरतशेठ गोगावले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गडकोट मोहिमेवरती बारीक लक्ष ठेवून असून खर्डी येथे जाऊन धारकऱ्यांच्या भोजनाची सोय कशा पद्धतीनं झाली आहे हे जाणून घेतलं आणि धारकऱ्यांना आपल्या हातानं भोजनाचं वाटप करत स्वतः देखील पत्रावळीमध्ये जेवण घेत नामदार गोगावले यांनी धारकऱ्यांसोबत भंडाऱ्यातील जेवणाचा आनंद घेतला आणि धारकऱ्यांना कोणकोणत्या अडचणी आहेत का या देखील जाणून घेतल्या. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी हे नित्यनेम सांगलीवरून स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर येऊन नित्यनेम पूजा करत असतात. मात्र या पुजाऱ्यांना राहण्यासाठी कोणतीही सोय नाही, त्यामुळे जवळपास 300-350 किलोमीटरचा प्रवास करणाऱ्या या पुजाऱ्यांची उपेक्षा होते. त्यामुळे शासनानं या पुजाऱ्यांसाठी किल्ले रायगडावरती राहण्याची व्यवस्था करावी अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याकडे केली. नामदार गोगावले यांनी या गोष्टीला तात्काळ मान्यता देत धारकऱ्यांची आणि पुजाऱ्यांची कोणतीही उपेक्षा होऊ नये यासाठी गडावर एक सूट देणार असं जाहीर केलंय. धारकऱ्यांच्या या मागणीला मान्यता मिळताच धारकऱ्यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचं स्वागत केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पूजेला जातात ते लोकांचा. आम्ही उद्या येतो सकाळी. आता प्रयत्न करतो शिंदे साहेबांचा. आजचा महाप्रसादाचा कार्यक्रम त्यांचा होता. मी पहिला धन्यवाद देतो ह्या सर्व मंडळींना की स्वतः सगळं साहित्य सांगलीवरून साहित्य बनवण्यापासून लागणारं साहित्य, आचारी सगळं हे त्या मंडळीने आणलं होतं.
त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आमच्याकडे एकच मागणी केली त्यांनी, रायगडावर ते येणारे जे पुजारी आहेत, शिवाजी महाराजांची रोज जी पूजा करणारी मंडळी येतात गुरूंच्या माध्यमातून, तर त्यांची राहण्याची व्यवस्थेत थोडी कुंचंबना होते. ती जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडतो. कारण एवढं लांबून आल्यानंतर त्यांची स्नान, संध्या, आंघोळ बिंघोळ सगळं होणं आणि त्यांना तिथं पूजा करून मग ते निघून जाणार. फक्त रात्रीची एक वस्ती आणि मग दुसऱ्या दिवशी ते जातात, मग परत दुसरी मंडळी येतात. तर त्यांना एक सूट तिथं ठेवण्याची व्यवस्था आम्ही शासनाच्या माध्यमातून करतो आणि त्यांना कुठेही अडथळा येणार नाही याची व्यवस्था करतो. ही मागणी केली होती त्यांनी.